विनापरवाना देशी बनावटीचे मॅक्झिन वापरणाऱ्या संजयनगर येथील एकास अटक. जुबली कारखाना चौक ते आर टी ऑफिसकडे जाणाऱ्या रस्त्यावरील असलेल्या बसस्टॉप येथे एक जण बेकायदेशीर बंदूक घेऊन फिरणाऱ्या ऋषिकेश दशरथ शिंदे, वय बावीस, राहणार पाटणे प्लॉट, संजयनगर, सांगली याला संजय नगर पोलीस ठाण्याच्या पथकाने अटक केली आहे. ऋषिकेश शिंदे याच्याकडून पन्नास हजार रुपये किमतीचे देशी बनावटीचे मॅगझिन, त्यासोबत चारशे रुपये किमतीच्या पितळी जिवंत काडतुसे असा एकूण पन्नास हजार चारशे रुपयांचा ऐवज पोलिसांनी हस्तगत केला आहे. संजयनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीत पेट्रोलिंग करीत असताना लक्ष्मी मंदिर येथे गोपनीय बातमीदारामार्फत police head constable Deepak Gaikwad यांना बातमी मिळाली की जुबली कारखाना चौक ते आर टी ऑफिसकडे जाणाऱ्या रस्त्यावरील बस स्टॉप येथे एक इसम संशयितरित्या थांबला असून त्याच्याकडे संशयित वस्तू असण्याची शक्यता आहे. अशी बातमी मिळाल्यानंतर ऋषिकेश शिंदे याला ताब्यात घेऊन त्याच्याकडे अधिक चौकशी केली असता व त्याची अंगझडती घेतली असता त्याच्याकडे बेकायदेशीररित्या तो वापरत असलेले मॅगझिन व जिवंत काडतुसे पोलिसांना मिळून आले आहेत. या प्रकरणी संजय नगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून शिंदे याला अटक करण्यात आली आहे. अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश कोकाटे करीत आहेत. पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अपर पोलीस अधीक्षक रितू खोकर, उपविभागीय पोलीस अधिकारी अण्णासाहेब जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक Bayajirao Kurale, police head constable Kapil Salunkhe, Deepak Gaikwad, Akash Gaikwad, Manik Sawant यांनी या कारवाईमध्ये सहभाग घेतला. आपल्या बातम्या.